Hello friends, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर चला आता आपण आज साधी सिंपल साडी चापून चोपून कशी नेसतात आज आपण बघूया. तर मी प्रथम कधीही अशी साडीला गाठ मारत असते. त्याचं कारण असं की गाठ मारली की कसं ती साडी अडकून राहते आणि त्याचा कोपरा खालच्या बाजूला असा बाहेर येत नाही. त्याच्यामुळे कधीही साडीच्या कोपऱ्याला तुम्ही गाठ मारून घ्यायची. तर चला आता पटकन मस्तपैकी आता साडीला आपण टक करूया. टक करताना काळजी घ्यायची की थोडीशी ती खेचून घ्यायची आहे. जेव्हा टक करता तेव्हा या बाजूला थोडीशी खेचून घ्यायची आहे. आणि ही साडी मस्त सॉफ्ट आहे, एकदम हलकी आहे, रेग्युलर यूजची साडी आहे. ज्या कोणी बायका जॉब करत असतील किंवा घरी यूज साड्या नेसत असतील त्यांनीही तुम्ही अशा प्रकारे साडी घालू शकता. शक्यतो या साडीला मी पिनअप कमी केलेली आहे. साध्या सिंपल साड्यांना, सॉफ्ट साड्यांना पिनअपची गरज कमी असते, कारण त्या कशा मस्त बसतात फिट अशा छान. चला मागून असा पदर काढावा आपण. पदर काढताना नेहमी काळजी घ्यावी की जेव्हा आपली जी बॉर्डर असते ती कधीतरी मिस होते आणि आता तेच झालं आहे, म्हणून तुम्हाला मी मुद्दाम दाखवला आहे असा व्हिडिओ की ही बॉर्डर मिस होते. तर ही बॉर्डर मिस व्हायच्या आधी आपण तिला पहिला काढून घ्यावी व्यवस्थित. त्यानंतर डिसाईड करायचं की आपल्याला तो पदर कितीपर्यंत मोठा हवा आहे. तर ही बॉर्डर अशी काढून घ्यायची आहे. आता ह्या साड्या तुम्ही बघत असाल की बॉर्डर यांच्या खूपच छोट्या असतात बघा तेव्हा, त्याच्यामुळे आपल्याला जास्त मोठा पदरच काढता येत नाही असं होतं. तर मी हा पदर मोठाच काढणार आहे, बॉर्डर मात्र मी कमरेच्या बाजूने घेणार नाही आहे, कारण मग पदर मला छोटा आवडत नाही. सो आता इथे मी पिन लावणार आहे. इथे पिन लावायचा असा अर्थ आहे की पिन लावल्याच्यानंतर ही तिरकी कमरेच्या बाजूने तिरका हा कमरेच्या बाजूने हा तिरका असा मस्त पदर निघतो, त्याच्यामुळे ते छान वाटतं कमरेचा उजवा भाग. तर आता ही प्लीट्स घेताना कधी पण पहिली प्लीट्स ही आपल्याला मोठी घ्यायची आहे, नेहमी लक्षात ठेवा. प्लीट्स घेताना ही सुरुवातीपासूनच घ्यायची आहे, ती पण मोठी घ्यायची आहे. त्याच्या आतल्या ज्या प्लीट्स तुम्ही घेणार आहात मिऱ्या, त्या छोट्या घ्यायच्या आहेत आणि हा भाग सोडून द्यायचा आहे. त्याचं मी तुम्हाला पुढे कारण सांगणार आहे की आपण ते भाग का सोडून दिलेला आहे. तर बघू शकता की मिऱ्या किती मस्त बसलेल्या आहेत, साडी मस्त आहे, सॉफ्ट आहे. शक्यतो अशा सॉफ्ट साड्या डेली यूजला खूप छान वाटतात, हलक्या फुलक्या आणि कामही आपल्याला करायला इझी जातं. सो बघू शकता की मोठी पहिली मिरी ही मोठी का काढतो, कारण बाकीच्या छोट्या मिऱ्या त्याच्या आतमध्ये ॲडजस्ट होतात. तर आपण आपल्या उंचीच्या हिशोबाने मिऱ्या आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या छोट्या मिऱ्या त्या मोठ्या मिरीच्या आतमध्ये ॲडजस्ट करायच्या आहेत. तर बघू शकता ही साईड किती मस्त प्लेन व्यवस्थित बसलेली आहे आणि ही पण साईड तुम्ही बघू शकता जिथे मी पिन केलेली आहे ती बाजू पण किती सुंदर बसलेली आहे. तर हा बघा, इथून आपण थोडासा कोपरा इथून हात घालून ही जी बाजू आपण सोडली होती बघा मगाशी तुम्हाला मी दाखवलं होतं, ती बाजू आपल्याला अशी हातात घेऊन खेचून घ्यायची आहे, थोडीशी खेचून घ्यायची आहे आणि खेचल्याच्या नंतर हा कोना व्यवस्थित करायचा आहे बॉर्डर. त्यानंतर मिऱ्या वगैरे हे जे तुम्ही लाईन वगैरे बघतायत ना प्लीट्स, या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण इथं हे ॲडजस्ट करायचं आहे आणि याला थोडासा गुंडाळून आतमध्ये खोचून द्यायचं आहे, म्हणजे ते हलणार नाही. आता तुम्ही बघू शकता ही पण बाजू किती सुंदर बसलेली आहे आणि दुसरी पण बाजू बघू शकता किती सुंदर बसलेली आहे. अजूनही पूर्ण साडी घालून झालेली नाही आहे, तरीही तुम्ही बघू शकता की साडीचा जो अर्धा 50% जे काम झालेलं आहे किती सुंदर छान दिसत आहे. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही पिनअप करू शकता. डेली यूजमध्ये आपण एवढं पिनअप करत नाही, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता आतल्या बाजूनी. कधीही लक्षात ठेवा, मिऱ्यांना पिनअप करताना बाहेरून पिनअप करण्यापेक्षा आतून परकरला जर तुम्ही पिनअप केलं तर ती साडी तुम्ही कितीही नाचाल, कितीही कामं कराल, कितीही तुम्ही चालाल तरी ती अजिबात हलणार नाही. ही माझ्याकडून तुम्हाला एक छान अशी टीप आहे, करून बघा. चला आता आपण काढूया पदर. तर याची बॉर्डर बघू शकता किती सुंदर आहे आणि माझं ब्लाऊजही बघू शकता, तोही खूप सुंदर आहे. तर चला हा बॉर्डर हे पदर घेताना कधी पण आपण सुरुवात ही उलट्या बाजूने करायची असते. तर इथेच परत प्रॉब्लेम होतो, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे पुन्हा एकदा. मोठा का फर्स्ट प्लीट्स, इथेही फर्स्ट प्लीट्स काढताना मोठी काढायची आहे आणि बाकीच्या ज्या प्लीट्स असतात त्या छोट्या काढायच्या आहे, म्हणजे त्या आतमध्ये जाता आल्या पाहिजे. आता इथेही गडबड होते काही लोकांची की जे कोपरा असतो म्हणजे जे कॉर्नर असतो आपला तो कधी कधी आत जातो, त्यापेक्षा ती काळजी घ्यायची की ती बॉर्डर कशा प्रकारे बाहेर आली पाहिजे. आणि ह्या मोठ्या बॉर्डरच्या आतमध्ये आपल्याला सगळ्या छोट्या प्लीट्स घ्यायच्या आहे. पहिली प्लीट्स मोठी आणि बाकीच्या प्लीट्स छोट्या, कारण मग त्या आतमध्ये ॲडजस्ट झाल्या पाहिजे आणि एखादीही मिरी साडीचा कानाकोपरा अजिबात बाहेर आलेला येता कामा नये, मग ते खूप बेकार दिसतं, खूप खराब दिसतं. आणि साध्या सिंपल साड्या ह्या ॲडजस्ट व्हायला किंवा घालायला जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही असं एखादा क्लिप लावू शकता जर तुमच्या हातातून साडी निसटत असेल तर. मी तर आपला हेअरबँड जो असतो आपल्या केसांचा जो क्लिप असते तोही मी लावत असते, तुम्ही बघू शकता.
किंवा मानेच्या खाली तुम्ही अशी साडी घेऊ शकता, तुम्हाला जसं जमेल तसं. मी जस्ट ट्राय केलं होतं की बघूया हनुवटीच्या खाली साडी घेतल्याच्या नंतर आपल्याला प्लीट्स घेता येतात का, तर मी थोडंसं ट्राय केलं होतं. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही साडीला तुम्ही हँडल करू शकता, पकडू शकता आणि या सगळ्या प्लीट्स ॲडजस्ट करू शकता. सो चला मी असं केलेलं आहे. आता हे असं मी टाईट व्यवस्थित मस्त घेणार आहे. बघा साडी खूप छान दिसते, मस्त वाटते की नाही साडी, कशी वाटते. तर जो मी हे घेतलं होतं, ओढणी घेतली होती ती मी काढलेली आहे, कारण मग साडीचं लुक सुंदर दिसणारच नाही. सो आता मी पिनअप करत आहे. बघा तुम्ही साडी किती सुंदर दिसत आहे, कशी दिसत असेल साडी बघा बरं. कितीही अशी साडीचा कोपरा कधीच घ्यायचा नाही. बघा तुम्ही, हे मी तुम्हाला दाखवत आहे की हे बॉर्डर कधीही अशी खूप चिपकून आणि असं उंचवरती असं मानेला खेटून असं घेत नका जाऊ, मग साडीचा जो शो आहे तो पूर्णपणे निघून जातो. खूप खाली नाही घ्यायचं, खूप वरती नाही घ्यायचं, मीडियम ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं साडी नेसली गेलेली आहे बघा.